नाही का नेहमी जुमला मोठा.
खाना उभारला म्हणजे बारीक पिल्लू, केवढं पिल्लू होतं साधारण?
या अंगठ्यावानी हाय, पण आतमध्ये किती आहे काय माहित.
बरं, अंगठ्यावानी आहे का?
हे दोन फूट.
त्याच्या खाली हाय का तू दुसरीकडे काय आयडिया नाही.
पण इकडे जाताना जाताना कुठे पाहिलं होतं?
इकडं.
कोणत्या फरशीखाली जाताना दिसतं?
ह्या ह्या
या फरशीखाली जाताना दिसलं होतं आणि
तिथून वर आलतं का असं?
हा वर फणा काढला.
परत खाली गेलं का?
ही भांडे हे करायला गेली तेव्हा इथं आहे ना, इथं
बर
लाईट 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 चालू होती बरं का.
पाय ठेवला आणि तुमच्या पायापाशी.
बर बर.
हा, तिथं बाहेर उजेडच लावा लागेल.
एक एक नाही नाही मोकळे आहे.
हां,
हा, आहे, आहे, शंभर टक्के बरं.
नाव सांगा मला, नाव सांगा मला,
हा,
अक्षय आहेर.
नाव सांगा ना.
अक्षय आहे. आहे, बरोबर आहे बरं का, पाहिलं तुम्ही बरोबर. ते तसं नाही, ते म्हणे फन आहे.
नागच आहे का?
थांबा थांबा, बोलू नका आता कोणी.
मग हं.
इथे आलो आपण अक्षय आहेर यांच्या वस्तीवरून आपल्याला थोड्या वेळापूर्वी कॉल आला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की घराच्या अंगणाच्या दोन फरशांचे तुकडे टाकलेले आहेत आणि त्याच्या खाली एक साप गेला त्यांनी सांगितलं होतं आणि नागाचं पिल्लू असं पण सांगितलं होतं का त्याचे त्यांनी फणा पाहिला असेल. आणि इथे तुम्हाला दिसतंय हे नागाचं छोटंसं पिल्लू आहे, साधारणपणे एक महिनाभराच्या आतलं हे पिल्लू आहे. आणि ज्या अर्थी एवढे छोटं पिल्लू या ठिकाणी, त्या अर्थी या ठिकाणी आणखीन त्याचे पिल्लं असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण साप त्यांची पिल्लं काही सांभाळत नाहीत, अंडे देऊन ते निघून जातात आणि इथं पिल्लं ते अंड्यातून बाहेर आलेले असतात. तर समोर तुम्हाला दिसतंय की फरशी आहे आणि फरशीखाली ते नागाचं पिल्लू आहे. तर आपण त्याला सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय असं व्हिडिओ बघून मात्र साप पकडण्याचा कोणी प्रयत्न करायचा नाही. समोर तुम्हाला दिसतंय हे नाग आहे आणि उपजतच त्यांना फणा असतो. समोर तुम्हाला दिसतंय त्याच्या मागच्या बाजूला स्पेक्टेकल मार्क दिसेल. आणि एवढं छोटं पिल्लू जेव्हा आपण सुरक्षितपणे ताब्यात घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा ते आपल्याला खूप जपावं लागतं, कारण ही जी छोटी पिल्लं आहेत यांचं जे विष आहे त्यांचं व्हेनम कॉन्सन्ट्रेशन थोडंसं हाय असतं आणि त्याच्यामुळे छोटी पिल्लं जर चावली त्या ठिकाणी ती जास्त आपल्यासाठी हानिकारक ठरू शकतात.
त्या मानाने मोठे साप मात्र त्या ठिकाणी दंश झालं तर आपली वाचण्याची शक्यता जास्त असते. पण ही जी छोटी पिल्लं आहेत यांच्या बाबतीमध्ये मात्र आपल्याला फार जपून राहावं लागतं. नाग आहे, विषारी वर्गामधला तो साप आहे आणि असे पावसाळ्यामध्ये जर काही ठिकाणी विषारी सापांची अंडी उबली असतील तर असे बरीचशी पिल्लं आजूबाजूच्या परिसरात किंवा जिथे निघला हा साप तिथे ते पिल्लं असू शकतात. त्याच्यामुळे याला आपण सुरक्षितपणे घेतो ताब्यात, नंतर निसर्गात सोडून देऊ. आणि पुन्हा एकदा नमूद करतोय की हा पूर्णपणे विषारी वर्गामधला साप आहे आणि याला हाताळताना किंवा ताब्यामध्ये घेताना पुन्हा एकदा नमूद करतोय की व्हिडिओ पाहून कोणी सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. माझा मोबाईल तिकडे आहे. बाईट दिला यांनी मला जरी तरी माझी मरण्याची शक्यता नव्याण्णव टक्के.
हां.
हो, त्याच्यामुळे याला फारच जपावं लागतं. अरे संतोष भाऊ, इथे गडबडी लक्षात नाही नाही आलं.
काय हे पाहुणे घालतो मी.
बरं.
का मॅडम बोला आहे तो.
ते जाऊ दे तसं काय.
सर तो गुलाब बाजूला घ्या आधी सर, नाही तुम्हाला चावल बघ.
नाही काय
नाही नाही
त्याचा पाय द्या त्याच्या सर.
काय नाही.
घेतो घेतो,
अरे बाप. हां, कसं?
हं, सर तुम्ही लक्ष द्या.
माझं लक्ष नाही. इथे आपण एक विशेष असं किट वापरलं आहे छोटं, की त्या किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये त्याला सोडून देऊ. पण पुन्हा एकदा प्रामुख्याने नमूद करतोय की विषारी सापांची छोटी पिल्लं ही दंश झाल्यानंतर मात्र जास्त हानिकारक ठरू शकतात. म्हणून अशा पिल्लांना ताब्यामध्ये घेऊन निसर्गात सोडताना आपल्याला प्रचंड काळजी घ्यावी लागते. आणि समोर तुम्हाला दिसतंय की पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे विषारी सापांची अंडी जर आजूबाजूला पसरलेली असतील तर त्या ठिकाणी बरीचशी पिल्लं असू शकतात. त्यामुळे इथं जे ज्यांची वस्ती आहे किंवा ज्यांचं घर आहे त्यांनी मात्र जास्त सांभाळून राहायला हवं, कारण हा हे जे समोर तुम्हाला नागाचं पिल्लू दिसतंय हे साधारणपणे महिन्याभराच्या आतलं पिल्लू आहे. त्याला आपण सुरक्षित घेतो ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
पुष्कर मारतोय.
माग होय आहे.
एकदा एकदा ओपन करून पाहिजे. नको नको, आता काहीच नको, आता उद्योग नाही करतो.
सकाळी आपण आहे ना सगळंच क्लीन करूयात.
सकाळी काय करा, बुटं घालून चांगले आहे ना, मग हातात हे करून मग काहीच करा. आता काहीच करणार नाही. उचकताना काळजीपूर्वक उचकायचं. लक्ष.
सिद्धिविनायक नगरमध्ये सिद्धिविनायक नगरमध्ये आमचे शेजारी मित्र अक्षय आहेत, त्यांच्या घरात त्याची मिसेस भांडे घासत असताना एक फरशीखाली तिला नाग दिसला होता, जे नागाचं छोटं पिल्लू होतं आणि ती प्रचंड अशी घाबरली होती. मग तेव्हाच आम्ही सचिन गिरी सरांना फोन करून बोलून घेतलंय आणि सचिन गिरी सरांनी आम्हाला एकदम चांगलं माहिती सांगून तो साप पकडला, नाग पकडलाय आणि तो आता सुरक्षित त्यांनी घेतलेला पण आहे ताब्यात आणि ते आता त्याची बाहेर जंगलामध्ये त्याला सोडून देणार आहे. पण सचिन सरांनी याच्याबरोबर जी माहिती सांगितली आम्हाला की तुम्ही आता ते सा छोटं पिल्लू आहे, आजूबाजूला आणखीन जास्त असू शकतात किंवा काय, याबद्दल आम्ही त्यांचे आभारही मानतोय आणि बाकीच्या आमच्या सोसायटी मेंबरलाही सांगतो की आपण घराची थोडी साफसफाई करावी, बाजूची पण साफसफाई करा, अशी काळजी घेत चला आणि पटकन गिरी सरांना फोन करत चला. आपण आपला परस्पर काही पकडायचा किंवा त्याला धरायचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.
अक्षय आहेर, सिद्धिविनायक नगर, घुलेवाडी यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून दिले.